नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुलगी करत आहे दोन ते तीन हजार लोकांचे जेवण, सर्वत्र होत आहे कौतुक. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथील कुमारी भाग्यश्री घोडके ही मुलगी उत्कृष्ट अशा पद्धतीचं जेवण करत असून तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिने आपले बी एचे शिक्षण पूर्ण करून विविध कार्यक्रमांमध्ये जेवण बनवून लोकांना जेवणाचा आस्वाद देत आहे. वडील हे हॉटेल व्यवसायामध्ये काम करत असल्याने तिलाही जेवण बनवण्याची आवड निर्माण झाली. तिने सुरुवातीला गणेश भक्तांसाठी पन्नास लोकांचे जेवण बनवले. त्या जेवणाच्या चवीवरती तिला दोन ते तीन हजार लोकांची जेवण बनवण्याची शिराळा तालुक्यातील मानगाव येथे तिला ऑर्डर मिळाली. त्यावेळी तिने पुरी, आम्रखंड, मसाले भात, पांढरा भात, वरण, कुर्मा भाजी, सांबर, आमटी बनवली होती. त्यावेळी तिचे त्या गावामध्ये सर्वांनी कौतुक केलं. एक मुलगी एवढ्या लोकांचं जेवण चांगल्या पद्धतीनं व चविष्ट बनवल्याबद्दल तिचा गणेश मंडळाकडून विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर तिने पुढे मोठमोठे जेवण करत आपले नाव परिसरात केलं. तिला जेवण बनवण्यासाठी वेगवेगळ्या भागातून आमंत्रित केलं जात आहे. तिच्या या कामाबद्दल तिच्या वडिलांना अभिमान असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आलं. तिचा या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी सत्त्याण्णव तीस चव्वेचाळीस अडुसष्ट तेरा जितेंद्र घोडके, पंच्याऐंशी तीस तेरा त्र्याहत्तर सव्वीस भाग्यश्री घोडके या नंबरवरती फोन करावा अशी विनंती तिच्या वडिलांच्याकडून करण्यात आली आहे. राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
नमस्कार, कुमारी भाग्यश्री जितेंद्र घोडके, राहणार चिकुर्डे. हे माझे वडील, हे पण आचारी काम करतात, मी पण आचारी काम करते. मला जेवणाची आवड असल्यामुळं मी या क्षेत्रात बाहेर पडले. पहिलं जेवण माझं शिवार मानगाव येथे झालं, तेव्हा मी दोन हजार लोकांचं जेवण केलेलं. ते सक्सेसफुल झालं, तेव्हा सत्कार झाला. मला माणसांच्याकडनं बाबा निरोप रिपोर्ट चांगला आला. मला अनुभव आला की बाबा काय केल्यानंतर काय होतंय. धाडस करून मी ते जेवण केलं, जेवण चांगलं झालं. तेव्हापासून मला जेवणाची आवड निर्माण झाली आणि मी या क्षेत्रात बाहेर पडले. कमीत कमी एक तीन ते चार हजार लोकांपर्यंत मी जेवण करू शकते, करते. मी जेवणामध्ये महाराष्ट्रीयन डिश बनवू शकते. चपातीपासून भाकरीपर्यंत, पुरीपर्यंत, श्रीखंड, आम्रखंड, व्हेज पुलाव, जिरा राईस, मसाले भात वगैरे सगळं मी बनवू शकते.
आज आयतोडी बुद्रुकमध्ये आमचे बंधू नामदेव गायकवाड व संजय गायकवाड यांच्या मातोश्री अक्काताई गायकवाड कैलासवासी यांच्या प्रथम स्मृत्यार्थ या ठिकाणी श्राद्धाच श्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्याच विभागातील एक महिला भगिनी भाग्यश्री घोडके ही मुलगी आमच्या विभागात किंवा ऐतवडे बुद्रुक परिसरात एक आचारी काम या ठिकाणी करत आहे. त्याचा एक आम्हाला ऐतवडे बुद्रुकचे नागरिक या नात्याने एक सन्मान आहे की एक मुलगी असून स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी आज तिचं बी एचं शिक्षण पूर्ण झालं आहे आणि ती ग्रॅज्युएशन आहे, तरीसुद्धा समाजामध्ये मुलींनी पुढे येऊन समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो ह्या उद्देशानं त्या मुलगीचा जो उपक्रम आहे किंवा जो समाजासाठी ती आज आचारी काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी किंवा मुलींच्यासाठी, माता भगिनींच्यासाठी तिचा जो काही आदर्श उपक्रम आहे, त्या आदर्श उपक्रमास या आमच्या घरगुती कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी मी तिला शुभेच्छा देतो.